नमस्कार मित्रांनो, बघा कालपासून आपल्या एस जी बी ॲपवर आहे ते शैक्षणिक तपशील असं येतं आहे मित्रांनो. तर त्या संदर्भामध्ये आपण हा व्हिडिओ बनवतो आहे मित्रांनो. आपल्या मोबाईलमध्ये असा ॲप आहे आपला सिक्युरिटी गार्ड बोर्डाचा, त्याला ओपन करायचं आहे मित्रांनो. ओपन केल्यानंतर वरती बघा विचारण्यात येत आहे की आपले केलेले शैक्षणिक तपशील भरण्यात यावा अशी लिंक येते मित्रांनो. हा ॲप तुम्हाला दिसतोय, ॲपच्या वरती सादर लिंकवर क्लिक करून विचारण्यात केलेल्या आपल्या शैक्षणिक तपशील हे क्लिक करायचं आहे मित्रांनो. आपल्याला क्लिक केल्यानंतर आहे ना आपल्याला असं येणार, हे बघा हे दिसतंय तुम्हाला बरोबर. हे दिसल्यानंतर ऑलरेडी मी क केलं होतं, तर मी आता परत कॅन्सल करतो आहे. पहिल्यांदा आपल्याला महाराष्ट्र राज्य आहे आपलं, तर महाराष्ट्रात टाकावं लागेल. हा शैक्षणिक पात्रता समजा आता मी बारावी फेल आहे समजा, तर तिच्यात मी दहावीचं टाकलेलं आहे मित्रांनो, काय हरकत नाही. बघूया जे आहे ते क्लिअर कट हे करायचं, खोटं. हे बघा आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन एवढे ऑप्शन दिलेले आहेत मित्रांनो शैक्षणिकचे. तर जे आहे तेच आपल्याला क्लिक करायचं आहे. जसं की आता मी एस एस सी टाकतो आहे, मी दहावी आहे मित्रांनो, तर मी दहावीच तिथं टाकलेलं आहे. नाशिक डिव्हिजन आहे माझं. त्याच्यानंतर मला जास्त नाही मित्रांनो, मी हे बघा टक्के पण टाकलेले आहे. त्याच्यानंतर थर्ड क्लास असं आलेलं आहे आपलं, म्हणजे माझं दहावीचं. त्याच्यानंतर संगणक नाही आहे, संगणक नसल्यामुळे मी नो नो केलेलं आहे मित्रांनो. तसंच ज्याचं शिक्ष संगणक असेल त्यांनी संगणकवर येस करायचं आहे आणि ज्यांनी केलेलं नाही ते नो करा, काही प्रॉब्लेम नाही आहे मित्रांनो. जे आहे तेच क्लिअर कट टाका. ऑलरेडी आपलं मंडळाकडे ऑफलाईनमध्ये पेपर जमा केले होते आपण जेव्हा भरती झालो तेव्हा, पण ते आता परत ऑनलाईन प्रणाली आहे, त्याच्यामुळं आपल्याला ते करावंच लागणार आहे. तर मित्रांनो हे बघा मित्रांनो, फोटो अपलोड केल्यानंतर असं येणार. तीन एम बीचा फोटो आपल्याला अपलोड करायचा. अपलोड केल्यानंतर कंप्लीट बटनवर दाबलं की आपल्याला त्याचं डिटेल्स व्हेरिफिकेशनचा मेसेज येईल. तुम्ही बघू शकता हे बघा, शैक्षणिक तपशील समाविष्ट केल्याबद्दल धन्यवाद असा मेसेज येणार मित्रांनो. असं झालं म्हणजे तुमचं ऑनलाईन जे तुम्ही शैक्षणिक पात्रता तुम्हाला विचारलेली आहे ती तुमची सबमिट झाली आहे मित्रांनो. हे लक्षात घ्या आणि तसं डिटेल्समध्ये टाकून द्या का.